नमस्कार, आपण पाहतात RAJHIRA live news channel. आजच्या ताज्या घडामोडी. कृषी उत्पन्न बाजार समिती उमरखेड निवडणूक दोन हजार पंचवीस या निमित्ताने शेतकरी सहकारी विकास पॅनलचे सर्व अधिकृत उमेदवार यांची निवडणूक निशाणी आहे कब्बशी आणि या प्रचारसभेचा अ, शुभारंभ विडूळ येथे उत्तरेश्वर देवस्थान मंदिर विडूळ येथे प्रचाराचे नारळ फोडून प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष ॲडव्होकेट संतोष जैन होते व तसेच सामाजिक कार्यकर्ते साहेबराव कांबळे, तातू देशमुख, चितांगराव कदम, रामदेव सरकर, बाळू पाटील चंद्रे, रामराव गायकवाड, शेख खाजाभाई, कांबळे साहेब असे तसेच अठरा उमेदवार उभे रिंगणात असलेले उभे उपस्थित होते. सहकारी संस्थेचे सर्वसाधारण मतदारसंघाचे उमेदवार व तसेच या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन मधुकर काळबांडे यांनी केले, तर सूत्रसंचालन प्रफुल्ल देशमुख यांनी केले. RAJHIRA न्यूजसाठी मुख्य संपादक दिलीप पुणेश्वर, उमरखेड.
खरं पाहिलं तर हे फार मोठं इलेक्शन आहे असं मी गृहीत धरतोय, परंतु मतदार कमी आहेत. इलेक्शन फार मोठं आहे आणि मतदार कमी आहेत. इलेक्शन मोठं याच्यासाठी म्हणतो की हे विकासात्मक आहे, शेतकऱ्यांच्या जीवाभावाचा प्रश्न आहे, ती एक संस्था आहे, त्याला A P M C market committee म्हणतोय आपण, ती आहे. त्याच्यामुळे इलेक्शन मोठं आहे आणि मतदार कमी आहे. मतदार कमी म्हणलं तर विधानसभेला तीन लाख अठरा हजार होतं आणि इथं फक्त चौदाशे आहे, म्हणजे अर्धा टक्का मतदान आहे. हा फरक आहे. आपण सर्वजण म्हणतोय की महायुतीकडे बीजेपी होती, सेना होती, मोठे मोठे मंडळी होती, मोठे मोठे पक्ष होते, त्याच्यामुळे त्यांचं पारडं जड होतं. परंतु योगायोगाने सर्वांच्या कदाचित मनातली कल्पना असेल म्हणून आपल्याला शिंदे गट सोबत आलाय चेतनराव कदम सरांच्या सहकार्याने. त्याच्यामुळं आपले पारडं कालपासून जड झालंय. गावात चर्चा सुरू झाली की महाविकास आघाडीचं म्हणजे आपल्या शेतकरी पॅनलचं पारडं जड झालंय, पण आपण ते पारडं जड झालं म्हणता म्हणता झोपत राहू नये. झोपतच दगड मारायला तुमचा पहिला माणूस फार परफेक्ट आहे, सहकार महर्षी, हे लक्षात ठेवलं पाहिजे तुम्ही. आता त्यांचे नातू आहेत, ते नातवाला न्याय देऊ शकले नाही तर तुमच्या आमच्या मा-, सारख्या माणसाला काय ना न्याय देऊ शकतील, हा तुम्ही आम्ही विचार करण्यासारखा विषय. किंवा विनंती आहे, सगळं घरातच सगळं घरातच ह्या गोष्टी टाळल्या पाहिजेत. पाच वर्षे मार्केट कमिटीचे सभापती एक्स वाय झेड होते, त्यांनी आता म्हणलं पाहिजे की बाबा हे मिलिंद दादाला देतो किंवा त्या कदमला देतो, नरवाडीला देतो, मानेला देतो.
दुसऱ्या देवसरकरला देतो असं म्हणलं पाहिजे होते. आमचे दुसरे देवसरकर आहेत नाही तर, पण ते म्हणायत आमच्याच देवसरकरकडे पाहिजेत. ते पुन्हा पाच वर्षाचं आणि त्यांनी डिक्लेअर केलं आमचे सचिनराव आहेत देवसरकर, तुम्हाला द्यायचंच आहे देवसरकर, पण घरातच का? या गोष्टीचा तुम्ही आम्ही विचार केला पाहिजे. आणि ती संस्था नावारूपाला आलेली आहे चंद्रे पाटलाच्या रूपाने. चंद्रे साहेबांना सभापती असताना अतिशय उत्कृष्ट काम केलंय. ती संस्था नावारूपाला आली, जी की पूर्वी मायनसमध्ये होती संस्था, आज त्याच्यात कोट्यावधीच आहे. बीजेपीचं सरकार जर पाहिलं तर फार डेंजर आहे. तुम्हाला म्हणजे कावळे सर सोबत मी चर्चा केली, महागाव मार्केट कमिटी आहे सर, त्यांनी दोन कोटीचे बचत बांड होते मोडले हो, खाऊन टाकले. तसं इथे ते करतील आले आल्या. तुम्ही विचार करा या गोष्टीचा. यांनी एक दीड कोटी रुपये माझ्या मताने ठेवले चंद्रे पाटलांना त्याच्यामध्ये, ते राहू द्या, सुरक्षित राहू द्या, शेतकऱ्यांच्या हितासाठी त्यांनी ते पैसा जपून ठेवलाय. तेव्हा विनंती करतोय, झोपत राहू नका. कारण माझ्या वेळेस असं आलं की विडूळ म्हणले सत्तर टक्के कांबळे साहेब तुम्हाला, तुम्ही त्याची काळजीच करू नका. प्रवीण पाटील मिराशे म्हणले साहेब पंच्याऐंशी टक्के आहे माझ्या गावात, तर तुम्ही त्याची काळजीच करू नका. आणि पाहिलं तर आम्ही म्हणलं मागं, ते गेले पुढे, कसे गेले परमेश्वराला माहीत. असं होऊ नये आपला. आता ध्यानात ठेवा, आता जागरूक व्हा. आता मला ठेस लागली, आता तुम्ही शहाणे व्हा. आता मी शहाणे झालो, आता मला कळालं इलेक्शन कसं लढवतात ती, त्याच्यामुळे काळजी करू नका. बंदी भाग मी आणि प्रवीण पाटलांना दत्तक घेतला आजपासून. आजपासून बंदी भागात मी आणि प्रवीण पाटील, बाकी सर तुम्ही इकडे सांभाळा. तुमच्या दोघांवर गोटे जास्त येणार आता, त्याचं कारण सांगतो तुम्हाला. कारण आठ उमेदवार
सन्मान्य संचालक मंडळ, ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच, सर्व सन्मान्य ग्रामपंचायत सदस्य आणि गावातील प्रत्येक कारभारी जो पॅनल प्रमुख म्हणून किंवा ग्रामपंचायतमध्ये निवडणूक लढण्यासाठी, सोसायटीमध्ये निवडणूक लढण्यासाठी पक्षाचं, संघटनेचं बळ असतो, ते काँग्रेस पक्षाचे, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आणि शिवसेना शिंदे पक्षाचे, तिन्ही पक्षाचे सन्मान्य मतदार बंधू भगिनी, नेते मंडळी, तरुण सहकारी, व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे मार्गदर्शक, या कार्यक्रमाचे अध्यक्ष.
आहे. हे निवडणूक या ठिकाणी होऊ घातलेली आहे आणि फक्त आता निवडणूक प्रचाराचा जो काही कार्यकाळ आहे हा फार कमी आहे. फक्त सात दिवसाचा कार्यकाळ आहे आणि सात दिवसामध्ये जवळपास ब्याण्णव ग्रामपंचायती, सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस, कारण जवळपास सात ते आठ वर्षानं एवढे जे काही चेहरे आहेत, जे वीस वर्ष चेहरे दोन रोजी जे वीस वर्ष चेहरे अतिशय जवळून पाहिलं, जवळून गाठीभेटी घेतल्या, ते चेहरे पुन्हा एकदा आज या ठिकाणी दिसून आलेले, याचा मनुष्य काय आनंद आहे. हा.